गायकवाड, श्रीमती अनुराधा चव्हाण, श्रीमती श्रीजया चव्हाण.
मी सौ सुलभा गणपत गायकवाड विधानसभेचे सदस्य म्हणून नामनिर्देशित झाले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमती अनुराधा चव्हाण, श्रीमती श्रीजया चव्हाण, श्रीमती रंजनाताई जाधव, श्रीमती सई डहाके.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.